आरक्षणाचा विजयोत्सव साजरा झाला आणि त्यानंतर आपली अ, सभा होणार आहे. काय नेमके मुद्दे घेऊन आपण अ, लोकांना सामोरं जाणार?
नाही, मुद्दे तर खूप आहे, कारण जे काय होत आहेत त्याबद्दल हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, वेगवेगळे ओ बी सी आयोग यांनी ज्या गोष्टीवर नकारात्मक भाष्य केलेलं आहे, अशा अनेक गोष्टी पुन्हा करण्याचं काम सुरू आहे.
हो.
आता एकदा सुप्रीम कोर्टानं जर नकारात्मक दिलं असेल, वेगवेगळे त्याच्या त्याचे जे आहेत निर्णय आहेत ते मी सभेत बोलेन की जातीच्या संदर्भात, कुणबीच्या संदर्भात. आता हे सगळं याच्यावर ज्या जर अशा रीतीचे जजमेंट्स असतील तर मग हे सगळं कशासाठी करतो होतो आपण? बरं, मला हेही कळत नाही की विजयी झाला आहे, गुलाल उधळला आहे, गावागावामध्ये अजूनही रोज रोज तीन चार वाजेपर्यंत सकाळपर्यंत डी जे वाजवत आहेत, नाचतायत, ओबीसीच्या घरांचे जे काही कोणी असतील राहणारे त्यांना त्रास देत आहेत, झाला आमचा विजय म्हणून. मग आता विजय झाला असेल तर मग परत उपोषण कशासाठी?
हं. हो.
झाला विजय ना. म्हणजे मला काय कळत नाही काय चाललं आहे, एवढं गोंधळ निर्माण झालेला आहे या सगळ्या प्रकरणामध्ये.
हो.
जे त्यांचे जे काही तपासणी चालली आहे त्याच्यातही गोंधळ आहे, जे करतायत ते कायद्याच्यावर किती टिकणार आहेत त्या बाबतीमध्ये मनामध्ये संभ्रम आहे. एकीकडे सगळं मिळालं म्हणून सांगतात तरीसुद्धा आरक्षणाला बसायचंच आहे. आणि गावागावामध्ये उन्माद प्रचंड प्रमाणावर वाढलेला आहे.
हो.
प्रचंड प्रमाणावर ओबीसीचे एक दोन तीन घरं असतील तर त्यांना मारहाण होते आहे, त्यांच्यावर बहिष्कार टाकला जातो आहे. आणि दुर्दैवानं माझं मला म्हणावं लागतं की पोलीस जे आहेत ते म्हणावं तेवढं जे आहे या बाबतीमध्ये सक्रिय राहून कारवाई करत नाही. आणि हे जर काही झालं नाही असं आणि वाढत राहिलं तर मला असं वाटतं हे आरक्षण राहील बाजूला आणि नवीनच काहीतरी प्रश्न जे आहेत या राज्यासमोर उभे राहतील. मग त्यासाठी जे आहे सर्व पक्षाचे जे आहेत प्रमुख असतील, राज्याचे प्रमुख असतील, मंत्री असतील, आमदार, सर्व लोकसेवकांनी, लोकप्रतिनिधींनी या बाबतीमध्ये गांभीर्यानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
तर साहेब, अशा कुठे तक्रारी करण्यात आल्या आहेत पोलीस मारहाणीच्या?
हो, खूप तक्रारी आहेत. मी आज आता माझ्याकडे आहे सगळं, मी सांगतो तुम्हाला, मीटिंगमध्ये मी सांगेन.
एका भाजपच्या आमदाराने शिंदे गटाच्या एका पदाधिकाऱ्यावर गोळीबार केला आहे, तो गंभीर जखमी आहे. नेमकं ज्यांनी कायद्याचं रक्षण करायला पाहिजे अशाच लोकांकडनं हरकत होते.
मी काल टी व्हीवर सुद्धा पाहिलं, खरं म्हणजे मला मोठं आश्चर्य वाटलं, कारण पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार झालेला आहे आणि एवढा संताप कशासाठी होता, कारण काय आहे हे काय अजून काही स्पष्ट झालेलं नाही. तो तर तरी असं वाटतं की ज्यांना गोळा लागलेल्या आहेत त्यांचे प्राण वाचावेत अशीच आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया.
हो.
बाकी मग जे आहे कायदा पाहीन की त्याच्यामध्ये चूक कोण आहे, बरोबर कोण आहे, का असं झालेलं आहे, नक्की काय तिथे घडलं, हल्ला झाला होता का त्याच्यावर, त्याचा प्रतिकार म्हणून त्यांनी काही केलं आहे का, हे पण पाहावं लागेल.
हो. हो. हं. हो.
काय एकदम एकच बाजू त्याच्यावर भाष्य करणं बरोबर ठरणार नाही, नाहीतर ते आंतरवाली काय सराटेसारखं होईल.
बरोबर.
कारण अगोदर पोलिसांवर हल्ला झाला, ऐंशी लोक जखमी झाले, त्याच्यानंतर मग पोलिसांनी लाठी हल्ला केला.
हं. हो. हो. लाठीचार्ज.
परंतु पहिला भाग हा लोकांच्या समोर जास्त आला नाही, दुसरा भागच पुढे आला.
हो. हो.
त्यामुळे ते पण पाहावं लागेल की नक्की काय झालं ते. आणि मग तिथले जे कोणी प्रथमदर्शी असतील ते तर जास्त माहिती देतील सरकारला.
हं. सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
कोणी?
सुप्रिया सुळेंनी हे जे काही गोळीबार वगैरे झाला त्या प्रकरणी आणि केंद्रीय मंत्र्यांशी ते भेटणार आहेत राजीनाम्याच्या मागणीसाठी.
का बरं? त्यांनी काय फडणवीसने काय गोळा मारायला सांगितलं लोकांना?
हं.
फडणवीसचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
हो.
दोन लोकांचं जे आहे काय पर्सनल वैयक्तिक काहीतरी भांडण आहे असं दिसतं एकूण, का राजकीय ते मला कल्पना नाही.
हो. बरोबर. हं.
तर हिंदुस्थानभर अशा गोष्टी सुरू असतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.